कोपरगावात महायुतीचा संकल्प मेळावा संपन्न. मागील दोनही पंचवार्षिक निवडणुकीत महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांना खासदार करण्यात कोपरगाव मतदारसंघाचा नेहमीच मोठा वाटा राहिला आहे. दोन हजार चौदाला पंचावन्न हजार व दोन हजार एकोणावीसला देखील चाळीस हजाराचे मताधिक्य कोपरगाव मतदारसंघातील मतदारांनी दिले आहे. ही परंपरा यावेळी देखील अबाधित राहणार असून कोपरगाव मतदारसंघातून खासदार सदाशिव लोखंडे यांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून देणार असल्याची ग्वाही आमदार आशुतोष काळे यांनी दिली. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ कोपरगाव शहरातील कलश मंगल कार्यालयात शनिवार दिनांक सहा एप्रिल रोजी महायुतीच्या वतीने घेण्यात आलेल्या विजय संकल्प मेळावा भाजपचे स्टार प्रचारक, राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, शालेय शिक्षण मंत्री नामदार दीपक केसरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत व आमदार आशुतोष काळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. याप्रसंगी ते बोलत होते. याप्रसंगी महानंदाचे माजी चेअरमन राजेशजी परजणे, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, माजी नगराध्यक्ष विजयराव वहाडणे आदीसह महायुतीच्या घटक पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील खासदार सदाशिवराव लोखंडे यांना विजयी करण्यासाठी आवाहन करून विरोधकांवर टीकास्त्र सोडले आहे.
प्रत्येक शहरामध्ये ऐंशी लाख रुपयाचं योग भवन बांधण्याचं काम खासदार सदाशिवराव लोखंडे यांनी केलेलं आहे. या मतदारसंघामध्ये नाविन्यपूर्ण असं जे शेतकऱ्यांच्या हिताचं, शेतीमाल विक्रेत्यांच्या हिताचं, या मतदारसंघामध्ये बावीस सोलर कोल्ड स्टोरेज देण्याचं काम हे सदाशिवराव लोखंडे यांनी केलेलं आहे.
जिथं माझं मराठाची बोलू कौतुके परी अमृता तेही पैदा पैजा जिंके ऐसी अक्षरे रसिके मेळविल, अशा पद्धतीची ज्ञानेश्वरी ज्या पैसकांबाला टेकून नेवाशामध्ये ज्ञानेश्वरांनी लिहिली, त्या नेवाशामध्ये दुसरी सभा झाली. त्याच्यानंतर आम्ही इथे आज या कोपरगावच्या पावन भूमीमध्ये बोलतोय. आज बघा, रामनवमीला राम भक्त नव्हे साई भक्त सुद्धा उत्सव साजरा करतात. आणि आज दुसऱ्या बाजूला जे उबाठाचे लोक उभे आहेत की ते कुठल्या पद्धतीचे लोक आहेत? राम, लक्ष्मण आणि सीता जेव्हा अयोध्येला परत गेले, त्याच्यानंतर अयोध्येच्या सिंहासनावर आरूढ झाल्यानंतर माता सीतेनं मोत्यांची माळ हनुमानाला दिली. हनुमानांनी मात्र काय केलं तर तो एक एक मोती फोडून बघू लागला, फोडायचा, बघायचा, टाकून द्यायचा. सीता मातेला राग आला, म्हणाली, इतक्या मौल्यवान मोत्याची माळ दिली हनुमंता, तू मात्र एक एक मोती तोडतोयस, काय बघतोयस फोडून फोडून? तेव्हा प्रभू श्रीरामांचे महान भक्त हनुमंत मारुतीराया म्हणाले की माते, तू मला मोत्यांची माळ दिलीस आणि मी प्रत्येक मोती फोडून बघतोय की त्याच्यात राम आहे का नाही.
क्योंकि जिसमें राम नहीं वहां मेरा कुछ काम नहीं. आणि आज मात्र काँग्रेस ला ज्या वेळेला राम मंदिराच्या उद्घाटनाचं निमंत्रण पाठवलेलं होतं तेव्हा त्यांनी राम मंदिराच्या त्या प्रतिष्ठापना सोहळ्याला जाणं नाकारलं. जेव्हा काँग्रेसचं शासन होतं तेव्हा प्रभू श्रीराम हे काल्पनिक व्यक्तिमत्व आहे असं अफिडेव्हिट सुप्रीम कोर्टामध्ये या काँग्रेसच्या लोकांनी सादर केलं. हे उद्धवजी ठाकरे साहेब जे लोक प्रभू श्रीरामांचा विरोध करतात, म्हणजे एका बाजूला बघा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जे म्हणाले होते की जर माझ्या शिवसैनिकांनी बाबरी पाडली असेल तर मला त्याचा अभिमान आहे, असं म्हणणारे बाळासाहेब ठाकरे कुठं, आणि ज्या कारसेवकांच्या वरती गोळ्या चालवल्या गेल्या त्या समाजवादी पार्टीच्या लोकांबरोबर मांडीला मांडी लावून बसणारे उद्धव ठाकरे कुठे? काँग्रेस जी काँग्रेस प्रभू श्रीरामांचा विरोध करते, परवाच राहुल गांधी आले होते आणि मुंबईमध्ये बोलताना म्हणाले की हिंदू धर्म में एक शक्ति है और हमारी लड़ाई उस शक्ति के खिलाफ है.
आणि म्हणून भविष्य काळामध्ये कुठल्या निळवंडेच्या माध्यमातून म्हणा किंवा दुसरा काही असेल तर त्या माध्यमातून, टँकरच्या माध्यमातून का होईना तिथल्या गावातल्या लोकांना पिण्याचं पाणी असेल उपलब्ध करून देण्याचं काम आपण त्या ठिकाणी करावं अशी विनंती करतो. गोदावरी कालव्याचं रोटेशन हे आता नुकतंच संपलेलं आहे.
भारी जे लागतं ते भेटलं.
पुढचं जरा उचलून घ्या.
भारी झाली बातमी. जे लागतं ते भेटलं. जे लागतं ते भेटलं.
गोदावरी कालव्यांचं रोटेशन आता नुकतंच संपलेलं आहे आणि पुढे उन्हाळी रोटेशन एक मिळण्याची परिस्थिती त्या ठिकाणी आहे.
दादाने भारी काम केलं.
धरणामध्ये साधारण साडेतीन ते चार टी एम सी पाणी सर्व धरण धरणं मिळून त्या ठिकाणी उपलब्ध आहे आणि म्हणून एक शेतीचं रोटेशन त्या ठिकाणी होऊ शकतं. पिण्याला देखील पाणी त्या ठिकाणी आपल्याला ठेवता येईल अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून या सर्व बाबतीमध्ये आमदार विखे साहेबांना माझी विनंती राहील का आपण जरी निवडणुकीचा काळ आहे, प्रचाराचे सर्व आपण त्याच्यामध्ये म्हणजे आपण गुंतलेलो आहे, पण तरी देखील दैनंदिन या ज्या काही अडचणी आहेत पाण्याच्या बाबतीमध्ये याच्यावर पण आपण त्या ठिकाणी मदत करावी अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करेल. बाकी राहिला विषय समन्यायी पाणी वाटप कायद्याचा विषय असेल, याच्यामुळे आपल्या नगर नाशिक या भागामधल्या शेतकऱ्यांवर मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय होण्याचं काम त्या ठिकाणी झालं आणि म्हणून सरकारमध्ये सातत्याने प्रत्येक अधिवेशनामध्ये मी या प्रश्नांवर आवाज उठवण्याचं काम करतो. सरकार कुठलंही असो, परंतु सातत्याने नगर नाशिकच्या शेतकऱ्यांवर सातत्याने
अन्याय होण्याचं काम आपल्याला बघायला मिळतंय आणि म्हणून त्याही बाबतीमध्ये नामदार विखे साहेब असतील यांच्याकडे मी मागणी करतो की याच्यावरही आपण कुठली मिटिंग लावली का किंवा काही काम करता आलं तर निश्चितपणे एक आधार किंवा दिलासा देण्याचं काम या सर्व बाबतीमध्ये मतदारसंघातल्या शेतकऱ्यांवर होईल. आता नव्याने आपण बातम्या ऐकल्या असतील त्या नांदूर मधमेश्वर बंधाऱ्याला अजून गेट बसवले जाणार आहे आणि त्याच्यामुळे जे काही ओव्हरफ्लोच्या काळामध्ये आपल्याला पाणी मिळतं गोदावरी कालव्याला, याच्यावर कदाचित एक अडचण होऊ शकते किंवा गदा येऊ शकते अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे. आणि त्याही बाबतीमध्ये आपण लक्ष घालावं अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करेल. आपला मेळावा खऱ्या अर्थाने चार साडेचारला सुरू होणार होता, परंतु मागचा मेळावा संपायला थोडासा वेळ झाला आणि म्हणून आपल्याला थोडासा वेळ थांबावा लागला. त्याबद्दल मी आयोजकांच्या वतीने त्या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. आपण सर्वजण एवढे वेळ थांबले, परंतु आता नामदार विखे साहेब आपल्याला मार्गदर्शन करणार आहे, त्यांचं मार्गदर्शन आपण सर्वांनी शांततेने ऐकून घ्यावं अशा पद्धतीची विनंती करतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल सर्वांचे मी मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
सोशल मीडियाचं वातावरण पाहतो. सोशल मीडियामध्ये, व्हॉट्सअपमध्ये काय लिहून येतं, काय लिहून येतं ते काही कोणाला त्या ठिकाणी खात्री राहिली नाही. नगर दक्षिणेमध्ये लोकांना फार चिंता आहे, काय होणार काय होणार असं आहे तुम्हाला काय होणार नाही. गतवर्षापेक्षाही डॉक्टर सुजय जास्तीच्या मतांनी निवडून येतील हे तुम्हाला मी खात्री देतो. आता काही नवीन नवीन हवा राहते, नवीन नव नमन होतो ना, नवेचे नऊ दिवस हवा राहते, हवा निर्माण करतात. आज देश काय हवेवर चालतो का? ते खस्ता खावा लागतात, लोकांसाठी समर्पित होऊन काम करावं लागतं. ठीक आहे, काही जनता जनार्दन शेवटी राजा आहे, मतदार राजा आहे, त्याच्या मनात काय होतं ते तेरा तारखेला कळणार आपल्याला. परंतु तोपर्यंत अतिशय मनोभावे जनतेपर्यंत जाणं, जनतेला आदरणीय मोदी साहेबांचे कार्यक्रम समजून सांगणं, त्यांना त्या तिची मानसिक तयारी करणे सगळं आपल्याला करावं लागेल. आणि म्हणून मला खात्री आहे की आपण निश्चितपणे सर्व काही विचार करून मी मगाशी म्हटल्याप्रमाणे थांबायचं तुम्हाला थांबायचं आता केसर आहे, सगळे नमस्कार करतील. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्याला ठाऊक आहे दोन हजार चोवीसला आपल्याला निवडणूक लढवत असताना मला वाटते दोन हजार चौदाला या मतदारसंघामध्ये मला खासदार होण्याचं भाग्य लागलं असेल त्या ठिकाणी अशोकराव काळे साहेबांमुळे लागले.
कारण मला भानुदास मुरकुटे साहेबांनी क श्रीरामपूरला आमदार म्हणून यावं म्हणून विनंती केली आणि मी काळे साहेबांमुळे खासदार झालो. आता योग बघा, दोन हजार चौदाला मी खासदार झालो. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, त्यावेळेस लोकांचा एवढा प्रेम आणि कल होता, मोदी साहेबांना पी एम करण्यासाठी शिर्डीच्या जनतेने सर्वांनी मतदान केलं. दोन हजार एकोणीसला त्या ठिकाणी पुन्हा मोदी साहेबांनाच मतदान केलं आणि शिर्डीच्या खासदाराला मोदी साहेबांना मत देण्यासाठी आपण सर्वांनी मत. राजकारणामध्ये काय घडत असेल ते माहीत नाही, परंतु मला एक आठवतंय, दोन हजार चौदाला माझ्याबरोबर काळे साहेब होते, दोन हजार एकोणीसला माझ्याबरोबर राधाकृष्ण विखे साहेब होते. आणि म्हणून राजकारणामध्ये कुणाचं कोण नसतं, हा फिरतं चक्र आहे आणि चक्राला कनेक्टिव्हिटी जी असती टोकाचं भूमी पाहिजे नाही. आणि म्हणून मला असं वाटतं ह्या मतदारसंघामध्ये मी जास्त बोलणार नाही, दोन गोष्टीचा उल्लेख करेन. दोन हजार चौदाला मी खासदार झालो, दोन हजार एकोणीस नऊ ते एक चौदा पर्यंत ह्या भागातले जे खासदार होते त्यांचा निधी होता एक कोटी एकतीस लाख रुपये. त्या ठिकाणी मला वर्ग केला, म्हणजे माझ्या पूर्ण दहा वर्षाच्या कालखंडामध्ये दोन वर्षाचा निधी सोडला तर मला चाळीस कोटी रुपये आणि वाघचौऱ्याचे एक कोटी एकतीस लाख एक्केचाळीस कोटी रुपये खर्च करण्याचा आपण सर्वांनी आलो. मी प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी काम देण्याचा प्रयत्न केला आणि नव्वद पंच्याण्णव टक्के गावाला खासदार निधी दिला. परंतु त्या ठिकाणी आम्ही निधी देत असताना आम्ही भूमिपूजन केलं नाही, उद्घाटन केलं नाही, म्हणून गावामध्ये चर्चा आहे खासदारांनी काय दिलं. मी पहिला महाराष्ट्रामध्ये खासदार आहे की जिल्हा परिषदेच्या प्रत्येक शाळेला कम्प्युटर कम्प्युटर देणारा खासदार. दुसरी महत्वाची गोष्ट, ह्या मतदारसंघामध्ये खासदार निधीचा आंधळा असेल, बहिरा असेल, मुका आहे, तो पाच कोटी पाच लाख रुपये खर्च करण्याचा अधिकार. आणि या ठिकाणी काळे साहेब आहेत आणि विखे साहेब पण आहेत. आम्हाला खासदार निधी विधान लोकसभेला पाच कोटी रुपये मिळतो आणि आमदार साहेबाला एका विधानसभेला पाच कोटी रुपये मिळतो. आणि लोकांना असं वाटतं की खासदार सहा विधानसभेचा खासदार आहे, त्यांच्याकडनं एक गबुळं बसलेलं आहे, माल खिशामध्ये लय आहे, पण आम्हाला ऐंशी लाखच रुपये द्यायचे. ऐंशी लाखामध्ये सर्व तालुक्याच्या जनतेने आणि गावकऱ्यांनी मतं दिलेली आहेत आणि म्हणून फुल नाही फुलाची पाकळी त्या गावामध्ये गेली पाहिजे, ही खासदाराची भूमिका आहे. आणि म्हणून एक्केचाळीस कोटी एक्केचाळीस कोटी एकतीस लाख रुपये आम्ही पूर्ण खर्च केले.